स्तनपान म्हणजे आईच्या दुधानं बाळाचं पोट भरणं एवढाच त्याचा संकुचित अर्थ नाही आहे. स्तनपानामधून बाळाचा बौद्धिक, भावनिक, सामाजिक विकासही होत असतो. स्तनपानामधून आई आणि बाळाचं एक सुंदर नातं निर्माण होत असतं. आईलाही त्याचा खूप फायदा होत असतो. But why should mom have all the fun? स्तनपानामध्ये बाबाची भूमिकाही खूप महत्त्वाची असते. आई, बाबा आणि बाळ या एक सुंदर टीमची सुरुवात स्तनपानापासून होऊ शकते. पहिले 6 महिने आई पूर्ण स्तनपान बाळाला देणार असते आणि 2 वर्षापर्यंत स्तनपान चालू असतं. त्यावेळेस बाबा आईला किंवा बाळाला स्तनपानामध्ये काय काय मदत करू शकतो हे आपण आज बघूया. मी गमतीने म्हणते की बाळाचा वरचा एंड जो आहे तो आई सांभाळेल आणि बाळाचा मागचा एंड आहे ते बाबा सांभाळेल. म्हणजे आईला खूप कामं आहेत. एक तर बाळासाठी दूध तयार करायचं आहे, बाळाला दूध पाजायचं आहे, सतत जागरण करायचं आहे बाळासोबत. तर लंगोट बदलणे, बाळाची शिशू साफ करणे ही सोपी कामं बाबा पण करू शकतो, नाही का? पण ठीक आहे, तेवढं शिकायला अजून वेळ लागणार असेल तर आणखीन छोटी छोटी कामंही आपण आईला मदत करू शकतो. एकतर आईला ना स्तनपान करताना खूप तहान लागते. आईनी भरपूर पाणी प्यावं असं डॉक्टर सांगतात. किमान 2.5-3 लिटर पाणी तरी आईच्या पोटात गेलं पाहिजे. अशा वेळेस जेव्हा आई दूध पाजायला बसली असेल तेव्हा बाबांनी एक ग्लासभर पाणी तरी आईला जरूर आणून द्यावं. आई व्यवस्थित जेवते आहे ना हे बाबांनी नक्की बघावं. आईचा मूड चांगला आहे ना हे पण एक मोठं चॅलेंज बाबाकडे असतं, कारण ह्या काळामध्ये आईचे हॉर्मोन्सचा समुद्र झालेला असतो. आईचा मूड वरती खालती होत असतो, आईची चिडचिड रडरड होत असते. अशा वेळेस आईची ढाल बाबांनी बनणं हे सगळ्यात चांगलं. आईला समजून घ्यावं, तिला थोडा मोकळा वेळ द्यावा. बाहेरचे अनेक लोक आईला अनाहूत सल्ले देत राहतात. तुझं दूध पुरतंय का अशा चौकशा काही कारण नसताना करतात. अशा वेळेस ह्या लोकांमध्ये, अनाहूत सल्ल्यांमध्ये आणि आईमध्ये एक बाबांनी छान भिंत तयार करावी. काही कारण नसताना पाहुणे येत राहतात, विशेषतः सुरुवातीच्या काळामध्ये हॉस्पिटल्समध्ये भेट द्यायला, घरी खूप पाहुणे येत राहतात, गप्पा मारत बसतात. अशा वेळेस आई आणि बाळाची पुरेशी विश्रांती होत नाही. बाळ आजारी पडण्याची पण खूप शक्यता असते. बाबांनी अशा वेळेस जबाबदारी घेऊन पाहुण्यांना अटेंड करता येऊ शकतं. आईची विश्रांती तर होत नसते ना बाळ छोटं असताना, तेव्हा बाळ झोपलं की आईनी झोपावं आणि ह्यासाठी आईची बाकीची जी कामं आहेत ती बाबा करू शकतो.
ह्या काळामध्ये बाळाला दूध पाजणे किंवा बाळासाठी दूध तयार करणे हे काम फक्त एकच व्यक्ती करू शकते, ती म्हणजे बाळाची आई. पण बाकीची जी कामं असतात, घरकाम, कदाचित मोठ्या मुलाचं बघणं, सफाई, स्वयंपाक, ह्याचा मोठा हातभार बाबाही उचलू शकतो आणि स्तनपानामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. कारण ह्या सगळ्या कामांचा ताण आईला येत असतो आणि आईला पुरेशी विश्रांती मिळत नसते. पण बाबांनी हे कामं घेऊन ताण हलका केला तर आईला दूध वाढणारच आहे, हो की नाही? स्तनपान करणाऱ्या आईला कधीतरी त्रास होऊ शकतो, स्तनात दुखू शकतं, स्तनाग्रांना दुखू शकतं, असं वाटू शकतं की बाळाला दूध पुरतंय की नाही. अशा वेळेस योग्य त्या स्तनपान सल्लागारांकडे बाबांनी स्वतःहून आईला घेऊन जावं. कधीतरी आईची चिडचिड होते, तिला मानसिक ताण येतो. ही फक्त चिडचिड नसते, ते नैराश्यसुद्धा असू शकतं. त्याला पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणतात. हे नैराश्य वेळीच ओळखून जर का त्याच्यावर उपचार झाले तर आई खूप गंभीर नैराश्यापासून वाचू शकते. अशा काही गोष्टी जर का बाबांच्या लक्षात आल्या तर लवकरात लवकर कोणताही संकोच न पाळता आईला समुपदेशकाकडे घेऊन जाणं हे बाळाचे बाबा करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची टिप, कांगारू मदर केअर माहिती आहे? बाळाची सगळी वाढ जी होते ना, ती आईच्या छातीवरती होते. त्या छातीच्या स्पर्शाने बाळाचा मेंदू विकास होतो, बाळाचं वजन वाढायला मदत होते, बाळाचा भावनिक विकास होत असतो. कांगारू मदर केअरसारखं कांगारू फादर केअरसुद्धा देता येऊ शकते. विशेषतः जेव्हा बाळं छोटी असतात आणि आईला विश्रांतीची गरज असते, तेव्हा बाबाच्या उघड्या छातीवरती बाळाचं डोकं ठेवून बाळाला कांगारू फादर केअर देता येऊ शकते. यामुळे बाबा आणि बाळाचा बंध अगदी त्या वयापासून खूप मस्त निर्माण होऊ शकतो. असे सुपर बाबा इतक्या लहान वयांपासून बाळाचे किती मस्त दोस्त होतील, नाही का? तुम्ही स्तनपानामध्ये आईला कशा प्रकारे मदत करताय, स्तनपानामध्ये कशा प्रकारे सहभागी होताय, हे नक्की खाली कमेंट करून कळवा. आणि तुमच्या ओळखीतल्या सुपर बाबा बनू इच्छिणाऱ्या अनेक नवीन बाबांना आणि होऊ घातलेल्या बाबांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. Like आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आपण अशा अजून गप्पा मारत राहू. धन्यवाद.